आज बाजारात किती आणले जे बैल?
आज 45 आणले.
45 जनावर आणले ते. तर मित्रांनो, तुमचं गाव कोणतं आलं काय?
नंदीश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तर मित्रांनो, यांच्या आता हे बैल वगैरे बघू शकता. जर कोणाला काय खरेदी करायचं असेल तर यांच्याशी संपर्क करा. एकदम असे टॉपचे बैल आहेत इथं. आपल्याला अवताला म्हणा किंवा आपल्याला शर्यतीसाठी म्हणा किंवा सगळ्या कामाला चालण्यासाठी यांच्याकडे बैल आहेत ते. हे बघू शकता तुम्ही बैल ही यांची संपूर्ण जी दावण जी दिसते तुम्हाला ती सर्व यांचे आहे. आणि तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की जरा दादा. हां, सांगा की नाव. हे बघू शकता, एक नंबर अशी दावण आहे इथं. म्हणजे बाजारात सर्वात टॉपची दावण म्हटलं तरी चालेल. आता एवढी चित्रा एका मालकाने म्हटलं तरी भरपूर अशी बैल आणले त्यांनी. त्यांचा आपण मोबाईल नंबर जाणून घेऊया. आपलं नाव सांगा की.
नाव महादेव माळाप्पा करंडे.
हां, आणि मोबाईल नंबर?
9890740013.
हां, तर मित्रांनो, जर कोणाला बैल खरेदी करायची असेल तर यांच्याशी खोंड वगैरे काही जर खरेदी करायचं असेल तर यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता.
बैल, खोंडा, बारकी सगळे.
एकदम अशी योग्य दरात यांच्याकडे खरेदी करून दिले जातील आणि तुम्हाला ज्या प्रकारे वासरू पाहिजे त्या प्रकारे यांच्याकडे मिळून जाईल.